अकोट खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी हिदायत पटेल तर उपाध्यक्षपदी शेषराव वसू यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. शेतकऱ्यांसाठी असलेल्या अकोट खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी सहकार परिवाराचे हिदायत पटेल आणि उपाध्यक्षपदी शेषराव वसू यांची बिनविरोध निवड झाली असून यावेळी अध्यक्ष, उपाध्यक्ष यांच्यासह सर्व संचालकांचा सत्कार कृषी उत्पन्न बाजार समिती सभागृहात करण्यात आला. यावेळी अध्यक्षस्थानी नानासाहेब हिंगणकर हे होते, तर शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बहाळे, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती प्रशांत पाचडे, उपसभापती अतुल खोटरे, डॉक्टर अभय पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. खरेदी विक्रीचे नवनिर्वाचित अध्यक्ष हिदायत पटेल, उपाध्यक्ष शेषराव वसू यांची यावेळी स्वागतपर भाषणं झाली, तर ललित बहाळे आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष नानासाहेब हिंगणकर यांचं देखील भाषण संपन्न झालं. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक, जिनिंग प्रेसिंगचे सर्व संचालक तसेच शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या अविरोध निवडणुकीनंतर या सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष, आमच्या सहकार परिवाराचे अध्यक्ष माझे मित्र आदरणीय रमेश भाऊ हिंगणकर, या कार्यक्रमाला प्रामुख्याने उपस्थित असलेले आमचे राष्ट्रीय शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित भाई, आमच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शंकरराव चौधरी, तसेच कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती प्रशांत पाचडे, उपसभापती अतुल खोटरे आणि त्यांचे सर्व सहकारी, जिनिंग प्रेसिंग फॅक्टरीचे अध्यक्ष सुभाष वानखडे, त्यांचे उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी, माया संचालक मंडळात माजी उपाध्यक्ष शेषराव पाटील, सुभाष पाटील मगर, इतर सर्व संचालक मंडळ, इथं उपस्थित असलेले सर्व सहकार परिवाराचे प्रमुख व्यक्ती आणि <clears throat> सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ माझे काका ताहेर पटेल आणि इथं उपस्थित असलेले सर्व आमचे मार्गदर्शक मित्रो, मी या सत्काराला उत्तर इतकंच देऊ इच्छितो की खरोखरच या तालुक्याच्या सहकार परिवाराने अतिशय प्रेम माझ्यावर केलेलं आहे. आज नव्हे अनेक चाळीस वर्षापासून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये अतीव प्रेम त्यांनी दाखवलेलं आहे आणि मी त्यांच्या ऋणात आणि ऋणातच राहू इच्छितो. आणि इथं सहकार परिवाराच्या माध्यमातून आमची निवड केली तर ललितभाई आणि आमच्या सहकार परिवाराच्या अध्यक्षाला आमच्या सर्व अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि संचालक मंडळाच्या वतीने गवाही देतो की योग्य ते शेतकऱ्यासाठी आम्ही निश्चितच काम करू. इतकं बोलून मी माझे दोन शब्द.
प्रतिनिधी Mohammed Juned, news today twenty four, Akot, Akola.